येत्या 15 ऑगस्टला संपूर्ण भारत देशात स्वातंत्र्य दिन साजरा होणार आहे. त्याच दिनाचे औचित्य साधून Amravati शहरातील स्पार्कल Vidarbha ग्रुप आणि स्पार्कल ब्युटी ग्रुप सलून महिला संघाच्या वतीने 11 ऑगस्टला Amravati शहरातून रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये नुकताच ऑलिम्पिक खेळात भारताच्या खेळाडूने सुवर्ण, कांस्य, रजत पदक मिळवणाऱ्या खेळाडूंना शुभेच्छा देण्यात आल्या. या रॅलीमध्ये खेळाडूंचे फलक हाती घेऊन वंदे मातरम, भारत माता की जय असे नारे देण्यात आले. ही रॅली इरविन चौकात येऊन रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये मनपा महापौर चेतन गावंडे, भाजपा शहर अध्यक्ष किरण पातुरकर, भाजप युवा मोर्चाचे बादल कुलकर्णी, माजी नगरसेविका रश्मी नावंदर सह Amravati शहरातील सलून महिला व्यावसायिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. कोरोना काळात लॉकडाऊनमध्ये Amravatiमधील शेकडो सलून व्यावसायिकांचा व्यवसाय बुडाला. अशा व्यावसायिकांना शासनाने मदत करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha News, Amravati.